माई, कशी आहे तू?
अरे बरी आहे. लय दिवसातून आली बाई माझी नात भेटायला मला.
आत्ता मी चालली आहे टिटवाळ्याला माईला भेटायला. मेट्रोने आपण बघू शकता, आपण आता मेट्रो स्टेशनवर आहोत आणि मी चालली आहे मेट्रोने. बाय. आपण मेट्रो स्टेशनवर आहोत आणि इथे ट्रेन येईल त्याच्यानंतर हे दरवाजे उघडणार आहेत. माई, कशी आहे तू?
अरे बरी आहे. लय दिवसातून आली बाई माझी नात भेटायला मला. हा?
मग तुला भेटायला आले ना मी.
हा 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 बस ना मग.
खूप दिवस झाले. हा, बसते बसते.
बस. तुझी तब्येत?
माझी तब्येत चांगली आहे माई, तुझी कशी आहे?
चांगली आहे, बरी आहे आता.
आता बरी आहे, गोळ्या बिळ्या चालू आहेत ना?
हा, नाही, गोळ्या नाही चालू, एकच गोळी चालू आहे.
आता चक्कर वगैरे नाही ना तुला?
नाही येते.
हे बघ, तुला मी सिद्धिविनायकला गेलते, तिकडून तुला प्रसाद आणला.
हा हा
हे बघ, सिद्धिविनायकचा महागणपतीला.
बर. हा हा बर.
गणपतीला म्हणलं माईला आशीर्वाद राहू दे आमच्या माईला, है की नाही?
हा, चांगलं आहे. हा.
मम्मी कुठे गेली?
मग मी इथेच असेल ना.
बाहेर गेली का काय आणायला?
हा, गेली असेल.
आणि पप्पा
पप्पा कामावर.
कामाला गेले का?
हा
आणि दादा कुठे आहे? बाहेर गेला का? मला वाटलं काम बिम करतो का काय.
हा. नाही नाही, बाहेर गेला बाहेर.
बरं, त्यांना पण आणले मी प्रसाद.
बर बर. तुला काय करू भाजी? किती दिवसातून आली वय, काय करायचं भाजी?
काय नाही, साधं काय पण चालेल, पण मला patavadyachi amti खायची होती.
मग करते ना मी आता.
लगेच करशील का?
हा हा, करते करते.
चालेल मग कर, मग मी खाईन. आणि त्याच्या बरोबर काय करणार आहे? भाकरी?
हा, भाकरी बी केले, भात केलाय, चपात्या आहेत.
अरे वा माई, मग चांगलंच झालं. अरे वा, मला तेच खायचं होतं.
हा, मग केलं मी.
बरं झालं, चल
हे काय करून ठेवलंय, आता आमटी करायची.
चालेल, चल आपण जेवायला
हा.
हा?
हा.
चालेल, मग मी तुला वाढते, तू जेव.
हा, नाही, तुला मी वाढते.
अगं तुला मी वाढायला पाहिजे.
हा. नाही, हे
प्रसाद खा उद्या.
हा आमटी बनवणार आहे पाटवड्याची. लसूण घेतला, कोथिंबीर घेतली,
हा.
आलं घेतलं, खोबरं घेतलं, कांदा भाजला, कांदा हे खोबरं बी भाजलं, हे कांदा बी भाजला, हे हावरी बी, हे तीळ आलंय, हे लसूण आहे, कोथिंबीर आहे, बस झालं.
हा, अजून? हा.
मग याला वाटायचंय आता. टाकायचं. हे बघ, लसूण टाकायचा. लसूण टाकलेला आहे. जिरे मोहरी टाक, जिरे मोहरी टाक. हे बघ आता हे आता पाणी टाकते.
हा.
आले का? आले. ती गाडी नसती भेटली तर लय झाला असता.
आता हे टाकते मिरची,
मिरची टाकली आता आहे ना?
एक चमचे.
हम्म.
अजून टाकू का नको?
मेट्रोने गेलो.
नाही, नको, बस झाली. जास्त तिखट नको करू.
स्टेशनच्या बाहेरच आहे. अगं इथं पाकीट आहे आणि इथून असं बाहेर पडलं की सिद्धिविनायक स्टेशन.
एक मीठ टाकलं. हे उकळून द्यायचं. आता हे टाकायचं बेसन पीठ. नाही झालं अजून, व्हायचंय लई. थापून घ्यायचेत वडे. हो. अगदी खोबरं ते दे ना. अरे गरम असताना थापून घ्यायचं. ह्याच्यावरच कोथिंबीर आणि खोबऱ्याचा खीस टाकायचा. खोबरं आणि कोथिंबीर टाकते. हा. चालू केला गॅस, कढाई ठेवून तेल टाकले, मसाला टाकते तेलामध्ये, कडीलिंब टाकते, हलवून घ्यायचे तेलात मसाला.
मिरची टाकायची आणि हे मसाला हळद टाकली, पाणी टाकलं, मीठ टाकते ह्याच्यात.
त्रिकोणी चौकोनी आकाराच्या वड्या कापून घेतल्यात. याला पाटवड्या म्हणतात.
हे की आमटी वडी टाकली, मस्त पैकी खायची, भाकरी बरोबर खायची.
हा.